आठवीच्या पुस्तकात छापले पतित पुस्तका पावन मंदिराच्या इतिहासावरून भंडारी समाज आक्रमक इयत्ता आठवीच्या पुस्तकात छापण्यात आलेल्या चुकीच्या इतिहासावरून रत्नागिरीतील भंडारी समाज आक्रमक झाला आहे तात्काळ कार्यवाही न झाल्यास प्रजासत्ताक दिनी भंडारी समाज उपोषण करणार आहे रत्नागिरीतील पतित पावन मंदिर सावरकरांनी बांधण्याच्या चुकीचा इतिहास पुस्तकात असल्याचे भंडारी समाजाचे मत आहे प्रत्यक्षात भागोजी शेटकीर यांनी स्वतंत्र वीर सावरकर यांच्या विनंतीवरून पतित पावन मंदिर बांधले होते तर पतित पावन मंदिर बांधण्याचा शिलालेखातही उल्लेख आहे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याविषयी आम्हाला आदर आहे पण चुकीचा इतिहास नव्या पिढीसमोर जाऊ नये यासाठी हा प्रयत्न असल्याची भावना भंडारी समाज जिल्हा अध्यक्ष राजीव खीर यांनी व्यक्त केली आहे इयत्ता आठवीच्या इतिहास विषयाच्या पुस्तकामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये पतित पावन मंदिर हे वीर सावरकर यांनी बांधल्याचा चुकीचा इतिहास समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि या संदर्भातचं निवेदन माजी मुख्यमंत्री एकनाथजी खडसे एकनाथजी शिंदेसाहेब तसेच तत्कालीन शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांना आम्ही दिलेलं होतं परंतु अद्याप त्यावर कोणतीही कार्यवाही ना झालेली नाही म्हणून रत्नाई तालुका भंडारी समाज संघाचे सर्व कार्यकर्ते आणि इतर सर्व सामाजिक संघटना मिळून जोपर्यंत याच्यामध्ये सुधारणा येत नाही जो खरा इतिहास आहे तो जोपर्यंत पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट केला जात नाही तो तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे आणि त्याचा भाग म्हणून सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार आहोत त्याबाबतचं निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी आणि राज्याचे उद्योग मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांना आम्ही दिलेलं आहे